नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 साडेबारा वाजत आहे. आज 27 October. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या या भागांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. चक्रीवादळ जे आहे बंगालच्या उपसागरातील, हे बऱ्यापैकी किनारपट्टीकडे सरकताना आपल्याला बघायला मिळत आहे. राज्यात दुपारनंतर बऱ्याच भागांना अलर्ट आहे. काही ठिकाणी जोरदार ते काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळणार आहे. काही जिल्ह्यांना संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, तर काही भागांना रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत जोरदार पावसाचा अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अरबी समुद्रातील जो काही कमी दाब आहे हा देखील काहीसा किनारपट्टीकडे सरकला आहे. या प्रणालीमुळे राज्यात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. यामध्ये उत्तर भागातील जो काही गुजरात आणि गुजरात लगतचा महाराष्ट्राचा परिसर आहे, या भागांमध्ये आज जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये दुपारी आणि दुपारनंतर मुख्यत्वे करून हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वात आधी कोकण पट्टा आणि कोकण किनारपट्टीलगतचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. त्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे तसेच नाशिकचा पश्चिम पट्टा, कल्याण डोंबिवली, त्याचबरोबर गोरेगाव, पुण्याचा पश्चिम भाग, चिपळूण, रत्नागिरी, इकडं कोल्हापूर, कोडोली, सांगली, कराड या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण कोकणामध्ये राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मुंबई आणि आसपासचा जो भाग आहे त्यामध्ये नाशिकचा पश्चिम पट्टा, इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, नेरळ, पनवेल या भागामध्ये खूप जबरदस्त पाऊस काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर पाऊस जोर धरणार आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये खूप पावसाची शक्यता आहे. नाशिक शहराच्या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर राहील. तसेच उत्तर भागामध्ये सिन्नर, निफाड, कोपरगाव, येवला या भागांमध्ये देखील मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये जोर दुपारनंतर संध्याकाळपर्यंत वाढेल. संध्याकाळी उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता धुळे, साक्री, अमळनेर, पारोला, एरंडोल दुपारनंतर संध्याकाळपर्यंत या परिसरामध्ये हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत या परिसरामध्ये खूप जबरदस्त पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये हा सर्व परिसर येतो, एरंडोल, पारोला, धुळे, नंदुरबार, दोंडाईचा, शिरपूर, चिमठाण या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे.
नवापूर, व्यारा, अहोवा या भागांमध्ये हलका ते मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. नाशिकच्या पूर्व भागामध्ये कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढेल. ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. या व्यतिरिक्त मित्रांनो, मराठवाड्यात जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण जो काही छत्रपती संभाजीनगरचा पश्चिम भाग आहे, बीडचा पश्चिम भाग आहे, या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. आज मित्रांनो हा जो परिसर आहे या परिसराला अलर्ट आहे. त्यामध्ये कोकणपट्टा आणि कोकणपट्ट्यालगतचा नाशिक तसेच उत्तर महाराष्ट्र तसेच अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये आज सर्वाधिक पावसाचा जोर राहील. या व्यतिरिक्त मराठवाड्यात देखील पावसाचा जोर आहे, परंतु तुरळक भागामध्ये अमरावती विभागामध्ये पावसाची शक्यता आज कमी आहे. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. नागपूर विभागात देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये उन्हाचा चटका या परिसरामध्ये बघायला मिळेल, तर तुरळक भागामध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. बहुतांश भागामध्ये विदर्भामध्ये पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. ही होती मित्रांनो आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. संध्याकाळची देखील अपडेट देणार आहोत. रात्री मध्यरात्री देखील काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. ही अपडेट आपण संध्याकाळी बघू.